नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. आज मी बनवते चमचमीत शेवगा सांबर, ते पण पारंपरिक पद्धतीने, अगदी साधी आणि सोपी, खूप काही साहित्य न वापरता. तर इथे आता आपण शेंगा घेतलेल्या आहेत. मीडियम आपल्याला शेंगा हव्या आहेत, जास्त निब्बर पण नाही आणि जास्त कोवळ्या पण नाहीत. तर शेंगांना आता आपण सोलून घेणार आहोत. तर एकदम चविष्ट बनवण्यासाठी आपल्याला काही इथे टिप्स लक्षात घ्यायच्या आहेत, करायलाही सोपी आणि खायलाही छान लागेल अशा पद्धतीने आज इथे मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करणार आहे. तर आता आपण अशा वरच्यावर साल काढून घ्यायची आहेत, पूर्ण शेवग्याची साल काढायची नाही, अर्धवट आपल्याला साल काढून घ्यायची आहे, जेणेकरून ती चांगली शिजली जाते. जास्त जर साल काढली तर ती पूर्णपणे गीर होते, म्हणून हे लक्षात ठेवायचं आहे, शेंगाची साल अर्धवट काढायची आहे. सर्व शेंगाची साल काढून आता आपण पाण्यामध्ये घालणार आहोत. पाण्यामध्ये आता घातल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि पाण्यातच ठेवायचे आहेत. नंतर दुसऱ्या आता इथे आपण वाटण बनवणार आहोत. तर इथे मी उकळी घेतलेली आहे, लसूण घातलेला आहे आणि कोथिंबीर आणि इथे सुक्या खोबऱ्याचा किस आहे. तर एवढंच वाटण आपल्याला हवं आहे, जास्त इथे वाटण्याची गरज नाही आपल्याला. आता हे बारीक करून घेऊया. तर इथे अशा पद्धतीने हे सर्व कुटून घेतलेलं आहे. कुटून घेतल्यामुळे तुम्ही खलबत्ता किंवा उकळी याच्यामध्ये कुटून घेऊ शकता. जर हे दोन्हीही नसेल तर तुम्ही मिक्सरचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपलं हे वाटण तयार झालेलं आहे आणि खूप चविष्ट असं हे वाटण लागतं रस्सा भाजीमध्ये. आणि इथे मी तुरीची डाळ भिजत घातलेली होती, तर सांबर आपल्याला बनवायचं आहे म्हटल्यानंतर तुरीची डाळ पाहिजेच. तर इथे सर्व साहित्य आपलं तयार झालेलं आहे, एवढं साहित्य लागणार आहे आणि थोडेसे मसाले. तर आता आपण शेवगा सांबर बनवायला सुरुवात करूया. तेल थोडंसं घातलेलं आहे, जिरे थोडेसे घालूया आणि जे वाटण केलेलं होतं ते घालायचं आहे. तर इथे लक्षात घ्या की इथे मी कोणताही कांदा वापरलेला नाही, तर या शेवगा सांबरच्या भाजीला मी कांदा वापरणार नाही. पारंपरिक पद्धतीने ही रेसिपी बनवते, त्यामुळे आपल्याला एकदम साधी आणि सोपी बनवायची आहे. तर आता हे वाटण परतून झाल्यानंतर हे घरचं लाल तिखट आहे, चटणी ती घातलेली आहे. आता हे सर्व मसाले आपण परतून घेऊया. नंतर इथे भिजत घातलेली तुरीची डाळ घालूया. तुरीची डाळ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व मिक्स करून घेऊया आणि परतून घेऊया. थोड्या वेळ चांगलं परतून घेतल्यानंतर इथे आपण आता ह्या शेंगा घालूया, पाण्यातून काढून घेऊया आणि शेंगा घालूया. तर अशा पद्धतीने इथे आपण शेंगा घातलेल्या आहे. आता सर्व मिक्स करून घेऊया. खूप सोपी रेसिपी आहे आणि एकदम पाच ते दहा मिनिटांमध्ये आपली ही रेसिपी तयार होते, खूप काही वेळ लागत नाही. नंतर इथे आता आपण गरजेनुसार पाणी घालायचं आहे. जेवढी रस्सा भाजी पातळ असेल तेवढी आपली ही रस्सा भाजी चविष्ट लागते. घट्ट जास्त करायची नाही, पातळसरच असते शेवग्याची भाजी कोणतीही. फक्त इथे मी तुरीच्या डाळीचा वापर आणि शेवगा सांबर बनवायचा आहे म्हटल्यानंतर सांबर मसाला वापरणार आहे. आता इथे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि सांबर मसालाही घातलेला आहे. सांबर मसाला आवर्जून घाला, खूप छान टेस्ट येते. अशा पद्धतीने आता इथे उकळीही आलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि वरतून पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया.
आणि स्लो गॅसवरती आपल्याला हा शेवगा सांबर शिजवून घ्यायचा आहे. आता हे शिजत घालूया. तर चार पाच मिनिटानंतर आपण बघूया मस्त अशी द उकळी दणकून आलेली आहे आणि कटही किती छान आलेला आहे बघू शकता. मस्त अशी तरी आलेली आहे. शेवग्याची भाजी जास्त घट्ट नसते, पातळसरच असते, तेव्हाच चविष्ट लागते. आणि कांदा अद्रक इथे घालण्याची गरज नाही. आजकाल कांदा आणि अद्रक सगळ्या भाजीमध्ये घालतात, त्याची चव पूर्णपणे बिघडते. म्हणून तुम्ही शक्यतो कांदा आणि अद्रकचा वापर करू नका. ज्या भाज्यांना लागणार आहे त्याच भाज्यांना घाला. इथे मी जाडसर शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. जास्त पण कूट घालू नका, कारण की आपण इथे डाळ वापरलेली आहे. आपल्याला अशा पद्धतीनेच थिकनेस पाहिजे. मस्त अशी टेस्टी अशी ही रस्सा भाजी झालेली आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर तयार आहे आपला मस्त चमचमीत पारंपरिक पद्धतीने शेवगा सांबर म्हणजे शेवग्याची रस्सा भाजी. फक्त इथे सांबर मसाला वापरलेला आहे, बाकी आहे तेच आहे पारंपरिक पद्धतीची रेसिपी. तर आता आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर थिकनेसही तुम्ही पाहू शकता. तुम्हाला वाटत असेल किती पातळ भाजी आहे, पण खूप छान चविष्ट लागते. अशा पद पद्धतीने जर तुम्ही बनवली तर खूप छान टेस्टी येते आणि भाकरीसोबत तर अप्रतिम टेस्ट लागते आणि भातासोबत तर खूप छान, कारण की यामध्ये आपण सांबर मसाला वापरला आहे. अतिशय सुंदर आणि टेस्टी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कशी झाली तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपण प्रत्येक भाजीमध्ये जर कांदा, टोमॅटो, अद्रकचा वापर केला तर तीच तीच टेस्ट सगळ्या भाज्यांना सेम येते. म्हणून शक्यतो कांदा, अद्रक, टोमॅटो टाळू शकता तुम्ही, वापरूच नका. ज्या भाज्यांना लागणार आहे त्याच भाज्यांसाठी वापरा. तर ही रेसिपी अप्रतिम झालेली आहे, तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.